सानिका, योग मुद्रेविषयी तू सांगितलंस, तर आता मला आणखीन एक असं विचारावंसं वाटतं की लहान मुलांपासून एकाग्रता वाढवणं हा एक सगळ्यांचीच समस्या असते. अनेकदा असं होतं की बऱ्याच गोष्टी आपण विसरतो, लक्षात राहत नाहीत किंवा खूप जसं स्ट्रेस असतो, तर याच्याविषयी तू काय सांगशील?
नक्कीच. आजकालचा जो सोशल मीडियाचा आपण खूप जास्त वापर करतो, त्याच्यामुळे काय होतं, आपल्याकडे माहिती भरपूर येते, पण ती नक्की वापरायची कुठे आणि ती साठवायची कशी ह्याचा प्रॉब्लेम होतो आणि त्याच्यामुळे स्मृतिभ्रंश किंवा हे प्रॉब्लेम्स आपल्याला उत्पन्न होतात. त्याच्यासाठी एकाग्रता वाढवणारी आसनं आहेत, जसं की आज मी दाखवणार आहे ताडासन, ज्याच्यामुळे लहान मुलांची उंची वाढायला पण मदत होणार आहे आणि अगदी सगळ्यांसाठी एकाग्रता देखील वाढणार आहे आणि माइंड बॉडी कोऑर्डिनेशन जे आहे ते देखील ह्या आसनामधून आपण प्राप्त करू शकतो.
अतिशय सुंदर माहिती. चला तर बघूया ताडासन.
स्वागत आहे सर्वांचं. मी सानिका घेऊन आले आहे ताडासन. लहान मुलांची उंची वाढत नाही असा अनेकदा तक्रार असते, त्यासाठी हे ताडासन खूप छान आहे. आणि पायाचं दुखणं ज्या लोकांना आहे, पाय खूप दुखतात, स्टँडिंग वर्क ज्यांचं आहे किंवा डायबेटिक पेशंटसाठी देखील हे आसन उत्तम आहे. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत, हात बाजूला असतील, हात हळूहळू खांद्याच्या दिशेपर्यंत आणायचे, बोटांची गुंफण, तर हात टर्न करायचे, हात हळूहळू वर घेऊन जायचे, दीर्घ श्वास घ्यायचा आणि पायाच्या टाचा अलगद उचलायच्या, टाचा अलगद जमिनीवर. पुन्हा एकदा आपण हे आसन करूया. नॉर्मल ब्रीदिंग, टाचा वर उचलायच्यात, टाचा अलगद खाली, हात खांद्यापर्यंत आणायचे, तळहात टर्न करायचे, बोटांची गुंफण रिलॅक्स करायची, हात अलगद खाली करायचे. शारीरिक स्वास्थ्याबरोबरच मानसिक स्वास्थ्यासाठी देखील या ताडासनाचा खूप उपयोग होतो. तुमची एकाग्रता वाढण्यासाठी देखील अर्थातच हे आसन खूप लाभदायक आहे. तर न विसरता रोज आपण आसन करूया ताडासन. धन्यवाद.